Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाचं नुकसान जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये झालं होतं. आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तब्बल एकशे अडतीस कोटी रुपये आता शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. या Gr मध्ये अकरा जिल्ह्यांना या ठिकाणी अतिवृष्टी व पुरामुळे जे शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना आता एकशे अडतीस कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि पुढे मी व्हिडिओच्या माध्यमातून अकरा जिल्ह्याचे नावं सुद्धा सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या संदर्भामध्ये काय Gr आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आपण आता शासन निर्णय पाहूया आणि त्याच्यानंतर विविध जिल्ह्याची नावंसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता ही जी मदत आहे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता सुधारित दराने म्हणजे दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. म्हणजे तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे जिरायत पिकांना, बागायत फळपिकांचं नुकसान झाल्यास सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांना चौतीस हजार रुपये या ठिकाणी हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही रक्कम अदा केली जाणार आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी संदर्भ आहे क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकशे अडतीस कोटी रुपये निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण अकरा जिल्ह्यांना या ठिकाणी ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे, त्याची नावं आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा तपशील. तर याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी, दुसरा हिंगोली, तिसरा नांदेड, चौथा बीड, पाचवा सांगली, सहावा कोल्हापूर, सातवा नाशिक, आठवा धुळे, नंदुरबार नववा आणि जळगाव दहावा आणि अहमदनगर अकरा असे या प्रकारे महाराष्ट्र राज्यातील अकरा जिल्हे आहेत जे जुलै व ऑगस्टमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालं होतं.
त्यांना आता या ठिकाणी एकशे अडतीस कोटी रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.